G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते. महाराष्ट्र शासन व नगर विकास विभागाच्या अंतर्गत अमृत दोन या महाअभियानाअंतर्गत उमरगा शहरात समांतर पाणी पुरवठा योजना या एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती जितेंद्र शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आमदार ज्ञानराज चौगुले, युवासेना मराठवाडा निरीक्षक किरण गायकवाड, जिल्हा प्रमुख मोहन पनुरे, डॉक्टर चंद्रकांत महाजन, भाजपा तालुका अध्यक्ष शहाजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष बाबा जाफरी यांची प्रमुख उपस्थिती होती. ही योजना कार्यान्वित झाल्यानंतर उमरगा शहरातील सुरळीत पाणी पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. उद्घाटक माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते टिकाव मारून नगरपरिषदेच्या प्रांगणात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी बोलताना गायकवाड यांनी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी आणलेल्या भरघोस निधीचे कौतुक तर केलेच, शिवाय विकास कामांच्या जोरावर आणि जनसामान्यांच्या पाठिंब्यावर माझा शिष्य येत्या निवडणुकीत चौथ्यांदा गुलाल लावणार असल्याचा अभिमानाने विश्वास व्यक्त केला. यावेळी डॉक्टर चंद्रकांत महाजन, आमदार ज्ञानराज चौगुले यांची भाषणे झाली. अध्यक्षीय समारोप जितेंद्र शिंदे यांनी केला. मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर यांच्यासह नगर परिषद व पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले व इतर शहरातील समाजातील संघटनेचे सदस्य व निसर्गप्रेमी ग्रुपचे सदस्य, नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.